आपण बघतात SL 9 news. आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये उष्णतेचे तापमान एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. आज लोकांना घराबाहेर पडण्यासाठी मोठी परेशानी झालेली आहे. लेकराबाळांना बाहेर कसे घेऊन जावं, अनेक काही कार्यक्रम असतात, लग्न कार्यक्रम असतात, लोकांना उष्णतेचा अतिशय मोठा परिणाम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो आहे. आणि उष्णता जर आज आपण बघितलं टेम्परेचर तर हाय टेम्परेचर गेल्या 2-4 दिवसापासून हाय टेम्परेचर आहेत. लोकांना अनेक त्रास होतात. कोणाला बीपीचा त्रास आहे, कोणाला शुगरचा त्रास आहे, कोणाच्या ऊन कडक पडल्यामुळे एक दम लागतो लोकांना, आभाट जास्तमुळे आल्यामुळं तेही दम लागते, घाबरट होती. यावरती आपल्याला सविस्तर आपल्याला माहिती घ्यायची आहे की उन्हामध्ये जात असताना कुठली काळजी घेतली पाहिजेत, कुठलं कुठलं संरक्षण केलं पाहिजे, पाणी किती पिलं पाहिजे. आपल्याशी अशा सविस्तर आपण डॉक्टर संजीवनी क्लिनिक सायगाव आणि डॉक्टर अनिकेत विजय खैरनार यांची सविस्तर माहिती घेणार आहोत की आज महाराष्ट्रातील ह्या तापमानामुळे नागरिकांनी काय दक्षता घेतली पाहिजेत, डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजेत. डॉक्टरांकडून आपण हे विचारणार आहेत की उन्हामध्ये लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे, किती पाणी पिलं पाहिजे, अशा सविस्तर आपल्या अनिकेत डॉक्टर खैरनार यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं SL 9 न्यूजवरती हार्दिक हार्दिक स्वागत. सर मला एक सांगा की उन्हाचं टेम्परेचर हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज लोकांना धाप लागते, ज्यावेळेस आभाळ येते त्यावेळेस दम लागतोय. तर अशा महाराष्ट्रातील या नागरिकांनी कसं संरक्षण केलं पाहिजे?
नमस्कार, मी डॉक्टर अंकित खैरनार. तर मला याच्याबद्दल सांगायचं असं सांगावंसं वाटतं की नेहमीपेक्षा आपल्याकडे ह्या वर्षीचा उन्हाळा खूप कडक आहे. यावर्षीचं तापमान विक्रमी तापमान आहे. आपल्याला थोडंसं त्याच्यापेक्षा आपल्याला टेम्परेचर आपल्या बॉडीचं कमी करावं लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपण बाहेर निघताना, घराच्या बाहेर निघताना काळजी घेतली पाहिजे की आपण पूर्ण आपली बॉडी कवर करून बाहेर निघायला पाहिजे. शक्यतो मी तर सांगेन की 11 नंतर शक्यतो बाहेर निघायलाच नाही पाहिजे. 11 ते 5पर्यंत एवढी उष्णता असते, तर 11 ते 5पर्यंत आपण घराच्या बाहेर निघायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, निघायचं असेल तर मोठ्या गाड्यांचा उपयोग करायला पाहिजे. तिसरी गोष्ट, निघायचं असेल, खूप इमर्जन्सी काम असेल तर घराच्या बाहेर निघायच्या आधी जास्तीत जास्त पाणी सुरुवातीला प्यायला पाहिजे. कारण की बाहेर आपण सुरुवातीला जास्त पाणी पिलो, घरी जास्त पाणी पिलो तर आपण आपलं बॉडी टेम्परेचर मॅच होतं बाहेरच्या टेम्परेचरशी, किंवा जी बाहेरची उष्णता ती आपल्याला कमी लागते आणि तिथून आपण आपल्या उष्णतेपासून आपण आपल्या शरीराचं रक्षण करू शकतो. तसेच इतर जे ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना शुगरचा त्रास आहे किंवा ज्यांना इतर जे जुने जे आजार आहेत त्या लोकांनी विशेष काळजी घ्यायला पाहिजे. पाणी दिवसातून 5 ते 6 लिटर पाणी दिवसाला प्यायला पाहिजे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उष्माघाताचा त्रास दिसतो आहे, हायग्रेड फिवर दिसतो आहे. कारण की त्याच्यापासून बचावासाठी आपल्याला आपल्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाणी पिणं हे गरजेचं आहे, हे मी इथं सांगू इच्छितो.
डॉक्टर साहेब, मला एक सांगा की ह्या उष्णतामुळे अतिशय कडक उष्णता आहे आणि ह्या उष्णतामुळे लोकांना मोठ्या प्रमाणात घबराट होते, तर ह्या लोकांना काय सजेशन आहे?
तेच घबराट होण्याचं कारण हे डिहायड्रेशन आहे. शरीरामध्ये आपल्याला पाण्याचं संतुलन राहिलं तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या शरीराच्या नॉर्मल होत असतात. हृदय चांगलं काम करतं, मेंदूला चांगला रक्तपुरवठा झाल्यामुळे, पाणी चांगलं असल्यामुळे चांगला रक्तपुरवठा होऊन आपलं सगळं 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 सुरळीत राहू शकतं. तर मला तेच सांगायचं आहे की ज्यांना घबराट होते, ज्या लोकांना घबराट होते, तर त्यांनी आज समजायचं की ते एक इंडिकेशन आहे की तुमच्या शरीरात पाणी हे कमी झालेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे. आणि ज्यांना असं वाटत असेल की घबराट जास्त प्रमाणात होते किंवा ज्यांना BP शुगरचा त्रास, त्यांनी लवकरात लवकर तज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे की त्याच्यापासून त्यांना आपण पुढचे कॉम्प्लिकेशन टाळू शकतो. उष्माघाताचे जे आता आपण बघतो आहे की नाशिकमध्ये एक काल मी बातमी बघितली टीव्हीवरती की 18 वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅकनी, उष्माघातामुळे हार्ट अटॅक आला आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. तर त्याचं कारण हेच होतं की तो 2 दिवसापासून तो मुलगा बाहेर मित्रांबरोबर बाहेर तो फिरत होता आणि त्यांनी स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं नाही, पाणी भरपूर पिला नाही. त्याला खूप जास्त प्रमाणात उष्माघाताचा त्रास झाल्यामुळे त्याला हृदयविकाराच्या झटक्याने त्याचं निधन झालं. तर मी हेच सांगेन की सगळ्यांना, हे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे सांगेन की सगळ्यांनी पाणी जास्तीत जास्त पिलं पाहिजे. आणि आपण बाहेरून जेव्हा जर 11 ते 4मध्ये आपण बाहेर गेलो फिरायला किंवा बाहेर कामासाठी गेलो, कामानिमित्त तिथून आलो आहे, तर त्याच्यानंतर आपण घरी आल्या खूप थंड पाणी पिलं नाही पाहिजे. थोडंसं बॉडी टेम्परेचर, घरी येऊन थोडं आंघोळ करा, थोडंसं थंड पाण्याने हातपाय धुवायला पाहिजे आणि त्याच्यानंतर थोडंसं अर्धा तासाने आपण पाणी पिलं पाहिजे, अर्धा एक तासाने पाणी पिलं पाहिजे, जेणेकरून उष्माघात होत नाही.
हे होते अनिकेत डॉक्टर, यांनी आपल्या SL 9वरती उष्माघातामुळं काय नागरिकांची परेशानी होऊ शकते सविस्तर त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. ज्या लोकांना उष्माघातामुळे ज्यांच्या छातीमध्ये दगदग होते किंवा BP त्यांचा वाढतो, यांनी ताबडतोब डॉक्टरकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. हे होते आपल्याबरोबर अनिकेत डॉक्टर, यांनी सविस्तर माहिती या महाराष्ट्रातील जनतेला दिलेली आहे. SL 9 Marathi news, Saigaon.